नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगलीतील त्रिकोणी बागेची दुरावस्था, लोकहित मंचकडून त्रिकोणी बाग वाचवण्याची आयुक्तांकडे मागणी करण्यात आली आहे. सांगली शहरात सिव्हिल हॉस्पिटल रोडवर त्रिकोणी बाग आहे. या ठिकाणी शहरातील अनेक नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक सकाळ संध्याकाळ फिरण्यासाठी येत असतात. मात्र या ठिकाणी सुविधांचा अभाव आहे. लोकांना बसण्यासाठी ठेवण्यात आलेली बाकडी नादुरुस्त झाली आहेत आणि ती मोडकळीस आली आहेत. शिवाय वॉकिंग ट्रॅक हा आरला गेल्यानं त्याची लेव्हल करण्यात यावी. लॉनच्या बाजूला असणारा कठडा ढासळला गेलाय. त्याचबरोबर या ठिकाणी असणाऱ्या शौचालयातील मैला मिश्रित पाणी हे टाकीतून बाहेर पडत असल्यानं त्याची दुर्गंधी सुटून नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. संध्याकाळच्या वेळेस डासांचा मोठा त्रास नागरिकांना सहन करावा लागतो. या सर्व बाबींबाबत महापालिकेच्या आरोग्य विभागासह आयुक्तांनी लक्ष घालून सदर बाग वाचवावी अशी मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली आहे. यावेळी लोकहित मंचचे उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील देखील उपस्थित होते.
सांगलीतली सिव्हिल रोडवर नावाजलेली त्रिकोणी बाग हे खूप खूप वर्षापासून इथं आहे. त्या बागेमध्ये सध्या वॉकिंग ट्रॅकला अनेक नागरिक सकाळी वॉकिंगला येतात. त्या वॉकिंग ट्रॅकची सुद्धा नादुरुस्त अवस्था झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नागरिक फिराय झाल्यानंतर तिथे बाकडे आहेत, बाकडेसुद्धा नादुरुस्त तिथं तुटलेले आहेत, त्याचीसुद्धा दखल महापालिकेने घ्यावी. दुसरी बाग म्हणजे इथे एक शौचालय आहे, त्या शौचालयाला लागून एक टाकी आहे, त्या टाकीतनं पाणी बाहेरून सुद्धा नागरिकांच्या आरोग्याला धोका उद्भवू शकतो, त्याची त्या डासाचा प्रादुर्भाव वाढू शकतो. तरी आमची महापालिका प्रशासनाला विनंती आहे की त्या गोष्टीची गंभीर दखल घेऊन आयुक्त साहेबांनी त्रिकोणी बाग वाचवा अशी आमची कळकळीची लोकहित मंचची विनंती आहे. याचबरोबर दुपारनंतर त्रिकोण बागेमध्ये बाकड्यावर काही मद्यप्राशन करून लोक येतात, त्यांचा पण बंदोबस्त करावा. दुसरी गोष्ट म्हणजे त्या त्रिकोण बागेमध्ये कायमस्वरूपी एक वॉचमन करा, इथं वॉचमन नाही आणि गाड्या कोण आत येतात त्याची पण दखल आमची घ्यावी.